नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खूप जुन्या पद्धतीची भजी करायची, म्हणजे त्याला फुरफुर वडे आमच्या आजी सासूबाई म्हणायच्या. आम्ही गावाला गेलो की नेहमी त्या वडे असे करायच्या. ते आहेत कणकीचे वडे, डाळीच्या पिठाचे नाही आहेत. हे आहे कणिक आणि ह्या कणकीमध्ये दही तरी घालायचं, दही नसलं तर ताक. आता मी ही एक वाटी कणिक घेतलेली आणि एक वाटी ताक घेतले. दही तुम्ही अर्ध वाटी, कारण आंबट जसं असेल त्या पद्धतीने. एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी ताक किंवा दही, हे सगळं मिक्स केलं आहे. आणि जेवढं थोडंसं लागेल असं एवढं पातळ होईल असं थोडं पाणी घालायचं त्याच्यामध्ये. आणि हे साधारण 1 ते 1.5-2 तास भिजत ठेवायचं आहे आणि मग करायचं आहे. आता मी हे 1.5 तास भिजत ठेवलं तर 2 तास ते एवढं साधारण पातळ केलेलं आहे, सगळं भिजवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर घालणार आहे. तुम्हाला हव्या असल्या तर भाज्या पण घातल्या तरी चालतील, कारण आत्ताच्या पद्धतीने, पण त्यावेळेला जसं करत होते त्या पद्धतीनेच मी करणार आहे. त्यात कोथिंबीर घालायची, मीठ घ्यायचे घालून चवीपुरतं, आलं लसूण आणि मिरची हे तिन्ही कुटून घ्यायचं आहे, जरा दरदर असं कुटूनच घ्यायचं. मिक्सरमध्ये गाळ होतो अगदी, एखाद्याला आवडत असला तर घ्यायचं, नाही तर नाही, पण असा जाडसर कुटून घ्यायचं. हे ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यात थोडीशी हळद, हिंग, हे बघा थोडीशी हळद आणि हिंग आणि थोडेसे जिरे घ्यायचे घालून. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग भजी जसं आपण तळतो त्या पद्धतीने तळून घ्यायचं. हे बघा चांगलं फुगलं, वरती यायला लागले पीठ चांगलं. म्हणजे ह्याला इनो किंवा बेकिंग पावडर, सोडा काही घालायची गरज नाही. हे ताकातच चांगलं मस्त भिजून निघतंय. हे तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये चमच्यानी करायचे, म्हणजे जरा बारके होतात व्यवस्थित. ह्याला फुरफुर वडे, कारण हे असं टाकताना याचा आवाज येतोय फुरफुर, येतोय का आवाज तुम्हाला ऐकायला? असा फुरफुर फुरफुर येतोय आवाज. आपली कांद्याची भजी, बटाट्याची भजी करतो ना डाळीच्या पिठाची, त्याचा आवाज वेगळा येतो, ह्याचा आवाज वेगळा येतोय. आणि हे ताकामुळं दह्यामुळं का तर आंबलं जातं चांगलं पीठ. आणि बघा किती हलके होत आहेत एकदम.
आणि ह्याच्यात तेलसुद्धा कमी घेतलं जातं, ह्यातलं तेल कमी शोषलं जातं. छान होत आहेत मस्तपैकी, लुसलुशीत होत आहेत आणि त्याच्या ह्याच्यावरूनच कळतंय. हे बघा, ह्याला डाळीचं पीठ, मैदा, रवा काही घालायचं नाही आहे. असे आपले हे गव्हाच्या पिठाचे फुरफुरे, ह्याला फुरफुरे म्हणतात. आवाजातच मजा आहे की नाही, छान वाटतं. आमची पणजे सासूबाई म्हणजे माझ्या त्या, त्यांची मी नातच होती. आमचं नात्यातलं लग्न असल्यामुळे मी त्यांची नातच होती. त्या माझे सून म्हणून कधी हेच करायच्या नाही. अशा पद्धतीने मी सगळे वडे हे भजी तळून घेतल्यासारखी आहे. ह्याला फुरफुरे वडेच म्हणतात आणि इतके छान आणि आता स्वादिष्ट लागतात. तुम्हीही करा आणि तुम्ही खाऊन बघा, मस्त कुरकुरीत लागतात. हे असे फुरफुरे वडे हे तयार झालेले आहे. खा आणि मस्त राहा. लाईक आणि सबस्क्राईब करा.